मित्रांनो, एखादा उत्तम खलाशी शांत समुद्रावरती कधीच निर्माण होऊ शकत नाही. नमस्कार पांडव सर. आजचा आपला विषय संघर्षाशिवाय जीवन व्यर्थ. मित्रांनो, आपल्या आयुष्यात प्रयत्नाशिवाय आणि संघर्षाशिवाय कोणतीच चांगली गोष्ट निर्माण होऊ शकत नाही. आपल्या पाल्याला, आपल्या मुलाला त्याच्या प्रयत्नापासून आणि त्याच्या कष्टापासून कधीच वंचित ठेवण्याचा गुन्हा करू नका, कारण त्याची प्रचंड मोठी किंमत आपल्यालाच मोजावी लागते. मित्रांनो, तो आपला पाल्य, आपला मुलगा धडपडतोय, पळतोय, पडतोय, पुन्हा उठून पळतोय, संघर्ष करतोय आणि टप्प्याटप्प्यानं पुढं जातोय. काय हरकत आहे? मला याची जाणीव आहे की त्याचं धडपडणं, त्याचं पळणं, त्याचं पडणं, पुन्हा उठून पळणं, संघर्ष करणं आणि टप्प्याटप्प्यानं पुढं जाणं, नक्की याच्यामध्ये त्याला त्रास होतोय, होऊ द्या, तो त्रास त्याला झाला पाहिजे. कारण धडपडल्यामुळं त्याची घुसमट होणार आहे, पळाल्यामुळं दम लागणार आहे, पडल्यामुळं जखम होणार आहे आणि टप्प्याटप्प्यानं पुढं गेल्यामुळं त्याला अनेक संकटांची मालिका त्याला बघायला मिळणार आहे आणि संघर्ष केल्यामुळं त्याला वेगवेगळ्या प्रकारच्या वेदना होणार आहेत. ह्या सगळ्या गोष्टी करत असताना त्याला कधी हार होणार आहे, त्याची कधी जीत होणार आहे. नाहीतर मी नेहमी सांगत असतो की प्रत्येकालाच ताजमहाल बांधता येईलच असं नाही, परंतु निदान दीपावलीतला किल्ला तरी, अहो किल्ला बांधण्यात सुद्धा खूप मोठी मजा आहे आणि त्या मजेचा आनंद त्याला लुटू द्या, त्याला भोगू द्या. एक आहे, एक चूक कधी करू नका, त्याच्या पुढं पुढं आपणच पळून त्याला मदत करून त्याच्या प्रगतीचा वेग तुम्ही का थांबवताय?
त्याला तुम्ही भित्र का बनवताय, त्याला दुबळं तुम्ही का बनवताय आणि त्याचं जे व्यक्तिमत्व थोर आहे, उंच आहे, ते तुम्ही खुरटं का बनवताय हेच मला कळत नाही. आणि जर तुम्ही सातत्यानं असंच त्याच्या पुढं पुढं पळून त्याला मदत करून जर तुम्ही त्याचा मार्ग रोखण्याचा प्रयत्न केला तर तुम्हाला कोणत्या प्रचंड परिणामांना सामोरं जावं लागेल याचा एक दृष्टांत. मित्रांनो, जीवशास्त्राचे एक शिक्षक हातामध्ये एक अंड घेऊन येतात. सरांच्या हातामध्ये अंड पाहिल्याबरोबर पन्नासचा वर्ग बिलकुल शांत झाला आणि आश्चर्यानं सरांकडे पाहू लागला. सरांनी ते आणलेलं अंड टेबलवरती ठेवलं आणि मुलांना फक्त दोन सूचना दिल्या. त्यांनी सांगितलं की हे अंड आहे मुलांनो, याच्यामधून एक पिल्लू बाहेर येणार आहे. अंड्यातून पिल्लू बाहेर येण्याचा जो कालावधी आहे याच्यासाठी आपल्याला दोन तासाचा अवधी लागणार आहे. फक्त याच्यामध्ये तुम्ही दोन दक्षता घ्यायचेत. एक, अंड्याला हात लावायचा नाही आणि त्या पिल्लाला बाहेर येण्यासाठी तुम्ही कोणतीही मदत करायची नाही. आणि एवढ्या सूचना सरांनी दिल्या आणि सर वर्गातून बाहेर निघून गेले. मित्रांनो, सर वर्गातून बाहेर निघून गेल्यानंतर त्या मुलांच्या मनामध्ये जी उत्कंठा होती की ती क्रिया कधी सुरू होणार आहे आणि तिकडं आतुरतेने डोळे लावून पन्नास मुलं अगदी उत्कंठेनं वाट पाहत ते बसलेले होते. एवढ्यात त्या क्रियेला सुरुवात झाली. ते अंड हळूहळू हलू लागलं आणि तसतशी मुलांची उत्कंठा शिगेला पोचली. आता पुढं काय, आता पुढं काय होणार आहे? ते अंड पुन्हा वेगात हलू लागलं आणि म्हणजे ते अंड हलणं म्हणजे मित्रांनो त्याची धडपड सुरू झाली आणि हळूच त्यांनी चोचीनं त्या अंड्याच्या कवचाला एक होल पाडलं. मुलं आणखी आश्चर्यकारक मुद्रेने पाहू लागली, आता पुढं काय होणार आहे? आणि ते होल जास्त मोठं झालं आणि त्याच्यातून हळूच त्या पिल्लाने आपलं डोकं बाहेर काढलं. परंतु त्याच्या पाठीमागचा भाग मात्र जास्त मोठा असल्यामुळं त्याची ती धडपड, त्याची ती व्याकुळता, त्याची ती तळमळ ही बघून मुलांची घुसमट व्हायला सुरुवात झाली की एवढी धडपड करून, व्याकुळता, तळमळ करून हे पिल्लू मरणार की काय? अशा प्रकारचं या मुलांची घुसमट सुरू झाल्यानंतर या पन्नास मुलामध्ये एक मुलगा तर अतिशय सेन्सिटिव्ह होता. त्याच्या मनावरती जबरदस्त परिणाम होऊ लागला आणि त्यांनी एका क्षणात निर्णय घेतला, नाही, आपण या पिल्लाला मदत केली पाहिजे.
याला आपण या संकटातून वाचवलं पाहिजे, त्या मृत्यूपासून त्याला आपण बाहेर काढलं पाहिजे असं त्या मुलाला वाटलं. म्हणून सरांचे सगळ्या सूचना त्यांनी धाब्यावरती बसवल्या आणि पटकीनं उठून तो पुढं आला. त्या अंड्याचं कवच त्यांनी अलगद फोडलं आणि त्या पिल्लाला अज्जात बाहेर काढून टेबलवरती ठेवलं. सगळ्या मुलांनी घेतलेला श्वास सोडला आणि प्रचंड आनंदाचं वातावरण त्या वर्गामध्ये निर्माण झालं. पण मित्रांनो, दुसऱ्याच क्षणाला त्या पिल्लाचा मृत्यू झाला. एवढ्यात सर वर्गात आले. काय प्रकार घडला हे सरांच्या लक्षात आलं आणि सरांनी सांगितलं, ते पिल्लू विद्यार्थी मित्रांनो का मेलं? तर त्याचं कारण सरांनी सांगितलं की त्या पिल्लाचं धडपडणं, त्याची तळमळ आणि त्याची व्याकुळता याच्यामधून त्याच्या पंखामध्ये, त्याच्या शरीरामध्ये एक प्रकारचं बळ येणार होतं आणि त्याच्यातून त्याचा सर्वांगीण विकास होणार होता. आणि ही क्रिया पण त्या पिल्लाने केली असती तर, परंतु त्या पिल्लाचं हे धडपडणं, त्याची व्याकुळता, त्याची तळमळ ह्या सगळ्या क्रिया पिल्लाला करू न देता त्या विद्यार्थ्यांनी केल्या. त्याच्यामुळं अर्थात त्या पिल्लाच्या पंखामध्ये बळ नाही आलं, त्याचा सर्वांगीण विकास नाही झाला, पर्यायाने ते पिल्लू मरण पावलं. मित्रांनो, मला एक सांगा, पालकांनो मला एक सांगा तुम्ही, की त्या विद्यार्थ्यांनी त्या पिल्लाला केलेली ही मदत की ती पालकांनी त्या विद्यार्थ्यांना केलेली किंवा आपल्या मुलाला केलेली ही मदत, ही मदत समजायची का त्याच्या जीवनाला पंगू बनवण्याचा खेळ केला म्हणायचं? याचं उत्तर तुम्हीच सांगा. तोपर्यंत मी थांबतो. हा माझा छोटासा व्हिडिओ जर तुम्हाला आवडलेला असेल कमेंट करा, लाईक करा, हां, आणि आपल्या मित्रमैत्रीण आणि आपल्या नातेवाईकांना जर पाठवलेला नसेल तर जरूर पाठवा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत आपण भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत नमस्कार.